नमस्कार, मी सायली आणि आपण पाहत आहात Marathi Bookshelf हे चॅनल. सध्या श्रावण विशेष आपली एक मालिका चालू आहे. त्या मालिकेतलं हे दुसरं सदर श्रावण. ही कविता आहे गुरू ठाकूर यांची. खूप छोटीशी आणि साधीशी कविता आहे. चारोळी म्हणू शकलो असतो, पण त्यापेक्षा जरा मोठी आहे. पण कवितेतला अर्थ खूप मोठा दिलेला आहे त्यांनी. श्रावणात जे म्हटलं जातं की घटक्यात ऊन पडतं, घटक्यात पावसाच्या सरी येतात, त्याबद्दल, केवळ त्या एका प्रसंगाबद्दल त्यांनी हे काव्य रचलेलं आहे. खूप सुंदर असा अर्थ त्यातनं दर्शविलेला आहे. चला तर मग ऐकूया श्रावण, कवी गुरू ठाकूर यांची. सुख वेचीन म्हणण्या आधी घन दुःखाचा गहिवरतो. सुख वेचीन म्हणण्या आधी घन दुःखाचा गहिवरतो, आणि दुःख सावरू जाता कवडसा सुखाचा येतो. या ऊन सावली संगे रमण्यातही मौज म्हणून मी हसून हल्ली माझ्या जगण्याला श्रावण म्हणतो. तर आजची ही कविता कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट देऊन नक्की कळवा. धन्यवाद.